नांदुरा बुलढाणा रोडवरील लोणवडी गावानजीक अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू एक गंभीर नांदुरा बुलढाणा रोडवर लोणवडी गावानजीक एका अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास घडली आहे यामध्ये दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए एच सत्तर पंच्याऐंशीवरील दुचाकीस्वार गजानन बाजीराव वक्टे वय अंदाजे पंचावन्न वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला असून राजेंद्र बहुरुपे वय बावन्न वर्ष हे गंभीररित्या जखमी झाले आहेत त्याला उपचारासाठी खामगाव इथे रेफर केले आहे या घटनेची माहिती विष्णुकुटे बाजारे यांनी ओमचे फाउंडेशनला दिली यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर अश्विन फेरान बाळू राऊत कृष्णा वसोकार ऋषी जामोदकर हे रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल झाले व मदत कार्य केले पोलिसांनी अज्ञात